नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी भोपळ्याचे घारगे घेऊन आलेले आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि मी ज्या पद्धतीत केलेले आहे ना त्या पद्धतीत एकदा करून पहा, चव जरासुद्धा विसरणार नाही आणि मस्त अशी ना आहे. दोन तीन दिवस चांगले टिकणारे आहेत. परत प्रवासात तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही हे हा पदार्थ करून घेऊन जाऊ शकता. प्लस तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी पण योग्य रेसिपी आहे, नाश्त्यासाठी पण मस्त रेसिपी आहे. तर नक्की बघा ही रेसिपी मी कशी बनवली ती. आता मी ना जो हा भोपळा घेतलेला आहे ना त्याचं वरचं जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि का सालसुद्धा काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग याचे तुकडे करायचे आपल्याला आणि हे आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीत मी हा सगळा भोपळा साफ करून घेतलेला आहे. बघा असे तुकडे केले आणि कुक कुकरला पण शिजवून घेतले. आता हा आपण जो भोपळा शिजवलेला आहे तो आपण काढून घ्यायचा एका प्लेटीमध्ये. तर मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याला ना मॅश करून घ्यायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि लवकर होते ही रेसिपी. तर भोपळा ना चांगला मॅश करून घ्यायचा आपल्याला. हा बघा ह्या पद्धतीत मॅश करून घ्या घेतलेला आहे मी सगळा. आता आपण ना मॅश करून झालं की आपण याच्यामध्ये गूळ वापरायचा आहे. तर गूळ मी हे काळं गूळ वापरलेला आहे, खूप छान लागतो. किंवा नसेल तुमच्याकडे तर तुमचा रेग्युलर आपला गूळ असतो तो सुद्धा वापरला तरी चालेल. आता मी हा सगळा मिक्स करून घेते. तर एक वाटीभर मी घातलेला आहे, तर गूळ मला थोडासा कमी वाटतोय, थोडासा मी अजून गूळ वापरणार आहे. तर तुम्ही गोड किती खाता त्या हिशोबात तुम्ही घालायचं आहे. पण मी याच्यात थोडंसं अजून गूळ वापरलेलं आहे, थोडं कमी वाटलं म्हणून मला. आता हे गूळ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीत सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ मिक्स झाला ना भोपळ्याच्या ह्याच्यामध्ये की आपण याच्यामध्ये घालायचं आहे एक चमच्याभर वेलची पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर दोन चमचे आपल्याला, छोटा चमचा आहे म्हणून दोन चमचे मी खसखस घातलेली आहे आणि त्याच चमच्याने मी दोन चमचे सफेद तीळ पण घालणार आहे. तुमच्याकडे पोहे खायचा चमचा असेल त्याने एकच चमचा घालायचा आहे. तर त्याच्यात ना थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. तर मीठ घालताना तो व्हिडिओ जरा थोडासा डिलेट झालेला आहे. तर कुठलाही गोडाचा पदार्थ असला ना की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता आपण याच्यामध्ये एक वाटीभर गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे बेसन. तर बेसन मी दोन तीन चमचे घेतलेले आहेत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला परत पीठ थोडंसं लागणार आहे. तुम्ही तुम्ही पाहिजे तर तांदळाचं पीठ जे तुम्ही अर्धी वाटी वापरलेलं आहे ना ते तुम्ही एक वाटी पण वापरू शकता. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर जर आपल्याला ह्याच्यात पीठ लागलं ना तर आपण गव्हाचं पीठ वापरायचं आहे, बाकी कुठलंही पीठ वापरायचं नाही आहे. तर आता मगाशी मी एक वाटी पीठ घातलं होतं, अजून एक मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, कारण ही जी वाटी आहे ती छोट्या आकाराची आहे, जास्त मोठ्या आकाराची नाही आहे ही, पण मी त्या वाटीच्या मापानेच पीठ घेत आहे. आता मी दोन वाटी घातलेलं आहे पीठ. आता अजून एक मी वाटी पीठ घेतलेलं आहे, तेच गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आता हे पण मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून झालं की आपल्याला अजून एक वाटी पीठ लागणार आहे.
तर ह्याच्यापेक्षा जर मोठी वाटी घेतली ना तर तुम्हाला दोन वाटीच पीठ लागू शकतं, पण ही छोटी वाटी असल्यामुळे मला चार वाटी पीठ लागलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, म्हणजे मी चार वाटीला एक वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि दोन तीन चमचे किंवा चार पाच चमचे तुम्ही बेसन घातला तरी चालेल त्याला. आता आता पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि परत एकदा हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ पाच दहा मिनिटासाठी साईडला ठेवायचं की जास्तीत जास्त पाच मिनिटं तरी ठेवा. आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. बघा, मस्त असा कलर पण छान आलेला आहे, कारण गूळ मी हा काळा गूळ घातलेला आहे. तुमच्याकडे जर काळा गूळ नसेल तर तुम्ही नॉर्मल जो घरामध्ये वापरता तो गूळ घातला तरी चालेल. पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते मी कुठल्या पद्धतीत करते घारगे. तर मी हे वड्याच्या पद्धतीत करणार आहे, जे आमच्याकडे कोंबडी वडे करतो ना त्याच पद्धतीत मी करणार आहे घारगे. तर आता हे माझ्या वड्याचं माझ्याकडे साचा आहे, ह्याच्यामध्ये मी पुऱ्यासुद्धा करते. आता मी बघा हे ना दोन प्लास्टिकच्या अशा पिशव्या घेतलेल्या आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याच्यावर असा गोळा घ्यायचा करून एक छोटा तयार करून घेतलाय. आता ह्या प्लास्टिकच्या पिशवीवर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एक त्याच्यावर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची. आता ह्याला ना दोघांना मी तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे हे घारगे जरासुद्धा चिटकत नाही. तर ह्या पद्धतीत मी हे घारगे केलेले. बघा मस्त असे गोल असे हे घारगे तयार आहेत. लाटण्याने वगैरे लाटायची काही गरज नाही. असे मी तुम्हाला घारगे करून दाखवते. अजून सुद्धा मी तुम्हाला एक ना हाताने सुद्धा करून दाखवते, पण तुम्हाला अजून एकदा मी करून दाखवते. या साच्यावर असा गोळा घ्यायचा आहे. आता थोडासा एक थेंबभर असं तेल लावायचं आपल्याला, जास्त आता तेल लावायची गरज नाही. आणि आता हे बघा, आणि लगेच होतात, झटपट होतात. जर पातळ जरा थोडीशी जाड असेल तर हाताने थोडीशी आपल्याला हे करायचे, प्रेस करायचे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही काय करायचं, असंच जे पद्धतीने मी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते. तर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि असं हे हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. बघा झटपट होतात. याला या पद्धतीत करायला पण जरासुद्धा वेळ लागत नाही आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर तयार आहे घारगे. आता आता आपण हे तळून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेलसुद्धा मी चांगलं गरम केलं आहे. तर पहिला मी घालून घेतलेला आहे घारगा तेलामध्ये. आता तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता गॅस बारीक केलेला आहे मी. तर आता या पद्धतीत आपल्याला घारगे भाजून घ्यायचे आहेत. बघा मस्त असे बघा फुगलेले पण आहेत. आता हे घारगे रेडी आहे, काढून घेते मी. बघ, तर असा हा घारग्याचा कलर आला पाहिजे आणि तयार आहे मस्त असे टम्म फुगलेले घारगे. आता दुसरा सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते, तर तो सुद्धा. आणि ह्याच्यामध्ये अजून एक मी एक्स्ट्रा घालते, म्हणजे दोन तुम्हाला एका टायमाला तळून दाखवते.
तर हे बघा, ह्या पद्धतीत हे घारगे तुम्ही केलात ना लवकर पण होतात आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि मस्त असे दोन तीन दिवस चांगले टिकले पण जातात. तर नक्की मुलांच्या टिफिनसाठी तर नक्की ही रेसिपी द्या, खूप छान आहे. आणि जसे जसे थंड होतात ना त्याच्यानंतर तिथे त्याला टेस्ट खूप छान येते. तर हे घारगे तुम्ही करून ठेवू शकता. तर कसे वाटले हे घारगे हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हे भोपळ्याचे घारगे जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला हे भोपळ्याचे घारगे दाखवलेले आहेत, नक्की एकदा ट्राय करा. साधी सोपी पद्धत रेसिपी आहे ही. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.